Shree Sadguru collection तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आज मी किती सुंदर ड्रेस घातलेला आहे. पूर्ण कॉटनचा आहे, 3 पीस आहे. त्याची फुल लेंथ, त्याची ओढणी बघा तुम्ही किती फुल आहे, पूर्ण फुल आहे एकदम. यामध्ये आपल्याकडे सायझेस सुद्धा आहेत. तुम्हाला दिसत असेल फुल एकदम. त्याच्यामध्ये मी तुम्हाला साईज दाखवते, म्हणजे एम आहे, M L. याच्यामध्ये आपल्याकडे 5 साईज आहेत. एम एल मी घातलेला आहे, XL, double XL आणि ट्रिपल XL. त्याच्यामध्ये आपल्याकडे 5 साईज उपलब्ध आहेत. 830 रुपये. ज्या कोणी मैत्रिणी असतील ऑनलाईन असेल त्यांनी प्लीज लाईव्ह या यूट्यूबला. आता हा 830 रुपयामध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळत आहे. कपडा एकदम सॉफ्ट आहे. कपडा क्वालिटीची एकदम म्हणजे गॅरंटी आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरकडे जाऊन स्वतः बनवून घेतलेला आहे. कारण आपल्याला आजकाल असंच नाही ना, आपण जातो कुठे बाहेर तर आपल्याला एकदम चमक धमक नको असतं, आपल्याला फक्त सिम्पल आणि सोबर असे चांगलं. हे तुम्ही बघू शकता पूर्ण मी घातलेला आहे XL. मला ॲक्च्युली एल लागतो, पण XL मी आज वेअर केला आहे कारण थोडंसं तब्येत जास्त झाल्यामुळे असं वाटते XL घालते, पण मला एल लागतो ॲक्च्युली. आता दुसऱ्या याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. हा एक आहे 3 पीस. हा जो आहे तो एम साईज आहे. बघा, हा एक आहे 3 पीस. पूर्ण बघा इथे तुम्हाला डिझाईन दिसेल याची, पूर्ण याची डिझाईन 3 पीसमध्ये. याची मी तुम्हाला पॅन्ट आणि याची ओढणी दाखवते. 3 पीस आहे हा, पूर्ण प्युअर कॉटनमध्ये आहे. असं गरम सुद्धा अजिबात याच्यामध्ये होत नाहीये आणि कपडाची कलरची सुद्धा गॅरंटी आहे. हा पेट्रोल ब्ल्यू कलर सारखा थोडासा लाईट स्काय कलरच बोलू शकतो आपण ह्याला. त्याची ओढणी बघा, ची ओढणी तुम्ही बघाल, त्याची ओढणी पण फुल एकदम, ओढणी ह्याची पूर्ण फुल आहे. जशी या माझ्या ड्रेसची आहे ना, तशीच ह्याची सुद्धा फुल आहे. हे बघा, ओढणी बघा याची पूर्ण आहे 2.5 मीटर. याची पॅन्ट कॉटनमध्ये आपण बोलतो की जर जायला लागली दुसरी, म्हणजे बोलतात ना एक साईज एक्स्ट्रा घ्यायची काहीच गरज नाही आहे. आपण बिंदासपणे जी साईज तुम्ही यूज करता तीच घेऊ शकता, कारण ही आहे ना प्रीमियर साईज आहे. जे बोलतात ना रस्त्यावर आपण जे घेतो 400-500 रुपयाला, त्याच्यामध्ये ती लोकं बोलतात कॉटन है, थोडासा ये हो जाएगा, वो हो जाएगा, कलर फेंट होगा या मतलब सिकुड़ जाएगा, लेकिन ह्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कारण ती त्या लोकांनी स्वतःनी मॅन्युफॅक्चरिंग गॅरंटी दिलेली आहे. ह्याच्यामध्ये हा एम कलर आहे, साईज आहे आणि त्याच्यामध्ये हा आपल्याला पूर्ण 3 पीस सेट मिळणार आहे पूर्ण. आपण ह्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर आणि वेगवेगळी साईज आहे. हा एक पिंक कलर आहे. पिंक कलरमध्ये XXL आहे. सेम पॅटर्न आहे. मी ओपन करून दाखवत नाही सारखी, कारण मग मग पुन्हा त्यांना घडी करून प्रॉपर ते कॉटनचे असल्यामुळे बसणार नाहीये. तर मग ही एम साईज, सॉरी, ती एम साईज होती, ही XXL आहे. XXL मध्ये पिंक कलर आहे. पुन्हा हा जो मी घातलेला आहे तोच पॅरट कलर, पण हा खूप छान कलर आहे. मजंटा कलर सारखा कोणता कलर बोलू शकतो आपण, तुम्ही सांगा आता कोणता कलर बोलायचा. असे बघताय तर मला कमेंट करा, मला कसं कळेल. हाय सरबनी मुखर्जी, हा बोलिए. हा ही आहे XL size. XL मध्ये तुम्ही हा कलर मागू शकता. हा लेमन कलर पण बोलू शकतो आपण, सुंदरच दिसतोय हा. दुसरे मी तुम्हाला दाखवते याच्यातले. एक हा ग्रीन कलर आहे एलमध्ये. त्याच्यामध्ये एक ग्रीन कलर आहे. त्याच्यामध्ये चारच कलर आहेत, पण ते वेगवेगळ्या साईजमध्ये. ह्याच्यामध्ये असे पर्टिक्युलर एकाच साईजचे चार कलर नाही आहेत किंवा एक XL, XXL अशी कोणती अशी साईज नाही आहे. प्रत्येकाला कलर वेगळे आणि साईज वेगळे दिलेले आहे. त्या लोकांची मॅन्युफॅक्चरिंग तशी होती. आता दुसरे मी तुम्हाला 3 पीसमध्ये दुसरा एक दाखवते.
हलचल हुई, जरा शोर हुआ।
हा एक आहे 3 पीसमध्ये. हा बघा, हा ग्रे कलर. ह्याच्यामध्ये ह्या पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि साईज मिळतील. हा जो ग्रेइश कलर आहे, म्हणजे असं ब्लूइश ग्रेइश कलर आहे. ह्याच्यामध्ये बघा ही मस्तपैकी अशी इथे छोटी छोटी डिझाईन दिलेली आहे. पूर्ण अशी धागा वर्क आणि मण्यांचा वर्क आहे हे. त्याच्यामध्ये ही साईज आहे एल एल साईज. ह्याच्यामधली ओढणी आणि तुम्हाला मी दाखवते जे पॅन्ट फुल येणार आहे. साईजचं काहीच प्रॉब्लेम येणार नाही, एकदम प्रॉपर आहे. त्याच्यामुळे जी साईज तुम्ही वेअर करता तीच तुम्ही मागू शकता. आणि ह्याची ओढणी, कपडा क्वालिटी एकदम सुंदर आहे, काहीच टेन्शन नाहीये. फुल ओढणी आहे, जशी आपण म्हणतो 2.5 मीटर ओढणीला असते तशीच आहे पूर्ण ओढणी फुल. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर्स दाखवते. एक ग्रीन कलर आहे, एक पिंक कलर आहे. त्याच्यामध्ये चारच कलर आहेत, 3 का चारच कलर आहेत. हा बघा, हा XL double XL colour पिंकमध्ये आहे. हा एम साईज आहे ग्रीनमध्ये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बुकिंग करताना तुम्ही साईज मेन्शन करा. जर त्या साईजमध्ये आणि तो कलर अवेलेबल असेल तर मी तुम्हाला नक्की देईल. सगळ्यांची प्राईस जे 3 पीस आहे त्यांची 830 रुपये फ्री शिपिंग तुमच्या घरपर्यंत येईल. आता मी 2 पीस दाखवते आहे. 2 पीसमध्ये बघा, 350 रुपये फ्री शिपिंग आहे. पूर्ण अशी 350 रुपये फ्री शिपिंग. पॅन्ट पण हे रेयॉन आणि कॉटन मिक्स आहे, पण याची पॅन्ट वगैरे पूर्ण ह्याची पूर्ण क्वालिटीचं आहे आणि त्यामध्ये त्यांनी साईजसुद्धा एकदम प्रॉपर दिलेली आहे. ही एस साईज आहे. एस साईजसुद्धा बघा किती व्यवस्थित दिलेली आहे. असं नाही आहे की एसवाल्यांनी एल एम घ्या, एल घ्या, असं काहीच नाही आहे. तुम्हाला जी साईज हवी ती साईज तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला दाखवते. हे एका कलरमध्ये 5 ते 6 साईज आलेले आहेत. एक सेकंड, मी तुम्हाला ह्याची सांगते. एस यामध्ये आपल्याकडे S, M, L, XL, double XL आणि 3XL. याच्यामध्ये आपल्याकडे S, M, L, XL, double XL, 3XL असे 6 साईज आलेल्या आहेत या पॅटर्नमध्ये. आता दुसरा एक आहे 3 पीस 2 पीसचा 350 तुम्हाला घर फ्री शिपिंगमध्ये पूर्ण घरपर्यंत महाराष्ट्राला, ऑल इंडियाला तर जर तुमच्या इथे पोस्ट असेल तर तुम्ही सांगू शकता. पोस्टाला तुम्हाला जे काय असेल चार्जेस करावे लागतील, पण तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया, ऑल इंडिया नाही आहे, ऑल महाराष्ट्र बोलायला पाहिजे. हे बघा, हा एक सुंदर असा आहे पीस. त्यांचे तुम्ही साईज बघा, एकदम प्रीमियम साईज आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही एक साईज मोठी घ्यायची गरज नाही आहे. आता हाच मी ओपन केलेला आहे तो एम साईज आहे. एम साईजच बघा किती व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे तुम्ही वेअर करता तीच साईज घ्या. त्याच्यामध्ये सुद्धा S, M, L, S पासूनच S, M, L, XL, double XL आणि 3XL या 2 पीसमध्ये आपल्याला तुम्हाला 3XL पर्यंत भेटेल. जर तुम्हाला खरंच घालायची इच्छा असेल ना तर तुम्ही बिंदास घेऊ शकता. जर तुम्ही लाईक शेअर काहीच केलं नाहीये, कोणीच नाहीये. हाय, जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर तुम्ही जेव्हा कधी माझा व्हिडिओ बघाल आणि जर तुम्हाला ह्याच्यातले काही जर प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्ही नक्की सांगा. जर माझ्याकडे ते क्वांटिटी स्टॉक अवेलेबल असेल तर मग तुम्ही त्याच्यावर माझा बुकिंग नंबर दिलेला आहे, तो मेन्शन केला आहे, तर त्या बुकिंग नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून पाठवू शकता की मला हा पाहिजेत आणि फ्री शिपिंगमध्ये तुमच्या घरपर्यंत येईल. ऑल महाराष्ट्र, इंडिया नाही. इंडियाच्या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर असेल किंवा पोस्टाने तुमच्या इथे जात असेल तर जो चार्जेस असेल तो तुम्हाला बेअर करावा लागेल. Thank you.